ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे बघणार आहोत की आता नागराज खूप घाबरलेला असतो आणि तो महिपतकडनं पुन्हा दागिने घेऊन येतो आणि तेच दागिने तो पुन्हा रविराजच्या रूममध्ये ठेवायला जातो, परंतु रविराज रूममध्येच बसलेला असतो म्हणून तो घाबरून पुन्हा दागिने घेऊन बाहेर येतो आणि खाली हॉलमध्ये येऊन विचार करू लागतो, आता काय करू, मला दागिने तर ठेवायचे आहे आणि दादा रूममध्ये बसलेला आहे आणि काही करून ते ठशांचे रिपोर्ट यायच्या आधी मला हे सगळं करायला हवं, नाहीतर खूप प्रॉब्लेम होईल. आणि मागणं अचानक प्रिया येते आणि त्याच्या हातातनं ती बॅग हिसकावून घेते आणि तो जोरजोरात थांब म्हणून ओरडतो, परंतु ती पटकन बघते आणि लगेच नाटक करू लागते, काका माझ्या आईचे दागिने सापडले का, आणि जोरजोरात हसू लागते. त्यावर तो म्हणतो, शांत बस, तुला माहिती आहे हे दागिने मी चोरले होते, सगळं माहिती आहे तरी कशाला नाटकं करते. तर तेव्हा ती म्हणते, हो मला शंका होतीच की तुम्हीच आहात याच्या मागे, पण आता काय करणार, खात्रीच पटली ना. तर ती जोरजोराने बोलत असते, त्यामुळे तो तिला पुन्हा म्हणतो, गप्प बैस गप्प बैस. त्यावर ती खूपच हसू लागते आणि ती म्हणते, पण नक्की केलंय काय तुम्ही, कसले भारी जादूगार आहात हो. तर तेव्हा तो सांगू लागतो, महिपतला खूप पैसे लागत होते, त्यामुळे मला हे दागिने चोरावे लागले आणि हे दागिने नेऊन मी त्याला दिले आणि आता हे सगळं अंगाशी येते असं कळलं, त्यामुळे पुन्हा हे दागिने उचलून आता दादाला द्यायला आलं. तर तेव्हा आता प्रिया पुन्हा हसू लागते, काय भारी चोरी केली हो तुम्ही, तुमच्यासारखे चोरच मी कुठं बघितलेले नाही, तुम्ही तर आहे ना एखादी अकॅडमी खोलायला पाहिजे, म्हणजे आत्ताच्या होतकरू चोरांना तुम्ही अगदी ट्रेनिंगच दिली पाहिजे, कसले फ्लॉप प्लॅन करत असतात. तर तेव्हा मात्र तुमच्यावर एक आहे ना मूवीज बनायला पाहिजे फ्लॉप असे. तर तो म्हणतो, माझा एकही प्लॅन फ्लॉप झालेला नाही. तर तेवढ्यात तिला अजून हसू येतं आणि ती म्हणतं, काय काका आत्तापर्यंत तुम्ही किती एकावर एक जोक मारणार आहे आणि मला खरं सांगा बरं, तुमचा आत्तापर्यंत कुठला प्लॅन हिट झाला आहे, कुठला तरी झाला आहे का, सगळेच फ्लॉप झाले आहे. तर त्यावर तो अजून चिडतो आणि तो म्हणतो, हे बघ मी तुला आत्ताच सांगतो. तर त्यावर ती म्हणते, हरकत नाही, पण आता सांगा बरं पुढे काय करायचं ठरवलं आहे. तो म्हणतो, हे मी तुला कशाला सांगू. तर ती म्हणते, तुम्ही विसरलात का, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही बरं का, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे ना आणि मी तो सगळीकडे सेव्ह करून ठेवला आहे आणि खरंच शपथ सांगते हो काका, मग लगेच फिरवेल मी तो. तर तेव्हा तो म्हणतो, हा ठीक आहे सांगतो आहे. मग तो सांगू लागतो की आता हे दागिने व्यवस्थित मी दादाच्या कपाटात पुन्हा ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यापर्यंत हे पोहोचवणार आहे, पण आता कसे पोचवायचे त्याचाच विचार करतो आहे. तर त्यावरती अजून हसते आणि ती म्हणते, अरे वा, आता देव करो तुमचा हा हा तरी प्लॅन यशस्वी हो, आणि जोरातच हसू लागते. आणि त्यानंतर म्हणते, पण काका या बदल्यात मला गिफ्ट हवं बरं का. तर तेव्हा तो म्हणतो, कसलं गिफ्ट. तर तेव्हा ती म्हणते, ठीक आहे राहिलं, गिफ्ट नको तर नको, पण तुमचा हा प्लॅन हिट होऊ दे रे देवा, असं म्हणून हसतच तिथून निघून जाते. इकडे मात्र नागराजला दागिने रविराजपर्यंत कसे पोहोचायचे ह्या गोष्टीचं टेन्शन तर मात्र आलेलंच असतं. दुसरीकडे आता सुभेदारांच्या घरी अर्जुन खूपच टेन्शनमध्ये असतो आणि अजून सायली घरी परतलेली नसते. इकडे मात्र अस्मिता मस्त आरामात सोफ्यावर बसलेली असते आणि पूर्ण आजी देवापुढे प्रार्थना करत असते आणि त्याचे आई-बाबासुद्धा खूपच काळजीत असतात.
त्यानंतर आता पुन्हा पूर्ण आजी देवापुढे प्रार्थना करता करता प्रार्थना झाल्यावर आपली छडी घेऊन पुन्हा सगळ्यांकडे येते. तेवढ्यात मात्र अर्जुन म्हणतो, ही सायलीचा आता जास्तच झाला आहे, मला कळतच नाहीये किती वेळ झाला आहे, खूप काळजी वाटतीये आणि जर हिला काय झालं तर माझं कसं व्हायचं. तर तेव्हा पूर्ण आजी म्हणता, असं नाही बोलायचं, तू हे असं काही बोलत नको जाऊ. तर कल्पना त्याला धीर देण्यासाठी त्याच्याजवळ जाते आणि तेवढ्यात पाऊस खूप वाढतो, त्यामुळे कल्पना त्याला धीर देता देता पुन्हा दरवाजाकडे जाते आणि दरवाजा लावून घेते आणि लगेचच ती तिच्या नवऱ्याकडे जाते आणि म्हणते, अहो आता खरंच खूप उशीर झालेला आहे, तुम्ही पोलिसांकडे जायला हवं. तर तेव्हा पूर्ण आजी आणि अर्जुन पण म्हणतात, हो बरोबर, आता डॅडी आपण जायलाच हवं, कारण की खरंच खूप उशीर झालेला आहे. मला असं वाटतं आहे की सायलीच्या बाबतीत नक्कीच काहीतरी भयंकर घडलेलं आहे. तर तेव्हा प्रताप म्हणतो, हो बरोबर आहे, मी आलोच पाच मिनिटात, आपण जाऊन येऊया. असं म्हणताच तो तिकडनं रूमकडे वळतो. तेवढ्यातच सायली जोरात दरवाजा उघडून म्हणते की मी आली आहे आणि तिच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू असतात. परंतु तिला बघितल्यावर घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा अगदीच आनंदाचा धक्का बसतो आणि त्यांना खूप छान वाटतं, कारण सायलीला त्यांनी सुखरूप बघितलेलं असतं. परंतु मात्र त्या त्यांना हे टेन्शन असतं की तिच्या चेहऱ्यावर आनंद कसला, म्हणजे तिला एवढा उशीर झालेला आहे, नक्की ती एवढं आनंदाने का सांगते आहे की मी आले आहे. हा सगळा प्रकार त्यांच्या काही लक्षात येत नाही, म्हणून ते सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की पूर्ण आजी प्रतिमाला बघताच त्या विचारू लागतात तिच्या चेहऱ्यावर ओढणी असल्यामुळे की या पाहुण्या कोण आहे. तेव्हा मात्र सायली प्रतिमाला पुढे घेऊन येते त्यांच्यासमोर आणि म्हणते, पूर्ण आजी ह्या कोणी पाहुण्या नाही आहे, हे घर त्यांचंच आहे, हे घर त्यांचं आहे असं म्हटल्यावर मात्र घरातील सगळ्यांना खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. नक्की या आहे तरी कोण? तर तेवढ्यात सायली त्यांना खूप रिक्वेस्ट करते की प्लीज ही तुमचीच माणसं आहे, तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजू करा. परंतु ती नकार देते. पण सायली मात्र तिला खूप रिक्वेस्ट करते, प्लीज एकदा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरची ही ओढणी बाजूला करा, ही सगळी माणसं तुमचीच आहे, हे घर तुमचं आहे. तेव्हा मात्र तिच्या बोलण्याने प्रतिमा आपल्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला करते आणि ओढणी बाजूला केल्यावर मात्र आता अर्जुन, पूर्णाई आणि इकडे कल्पनाला खूपच मोठा धक्का बसतो आणि घरातल्या सगळ्यांनाच खूपच आनंद होतो, कारण आता त्यांच्यासमोर प्रतिमा जिवंत असते आणि हे सगळं सायलीमुळं घडलेलं असतं. त्यामुळे आता सुभेदारांच्या घरी खूपच मोठा आनंदाचं वातावरण असतं आणि आता पूर्ण आजीला तर आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नसतो. इकडे मात्र सायलीने ही गोष्ट करून दाखवलेली असते, त्यामुळे आता पुन्हा नातसून म्हणून पूर्ण आजीला सायलीचं खूपच अभिमान वाटत असतो आणि सायलीचं पुन्हा एकदा सगळ्यांनी खूपच कौतुक केलेले असतं. पण प्रतिमाला मात्र आता घरातल्या कुठल्याही व्यक्तीला ओळखता येत नाही आणि तिची वाचाही गेलेली असते. या गोष्टीचं दुःख मात्र सगळ्यांनाच असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन टिप्ससाठी आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.